श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला श्रीकांत सिनकर लिखित एक पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे चलाख चंपकलाल. या कथेच्या यापूर्वीच्या भागात आपण बघितलं की मनमोहन जैन उर्फ प्रोफेसर कोसंबी उर्फ डॉक्टर गौतम उर्फ आर एस चंपकलाल या इस्मानं मुंबईत येऊन शेठ गिरीधरलाल यांना दोन लाख रुपयाचा गंडा घातलेला आहे आणि तो पळून दिल्लीला आलेला आहे. इन्स्पेक्टर जयकर आणि त्यांची टीम या चलाख आरोपीच्या शोधात दिल्लीला आलेली आहे आणि दिल्लीतील एका लॉन्ड्रीमधून या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याची चौकशी सुरू आहे. या कथेचा पुढील पाचवा भाग. दिनांक अकरा नोव्हेंबर एकोणीसशे बहात्तर रोजी सकाळी दहाच्या सुमारास या चंपकलालने हॉटेल पुष्पांजलीमध्ये प्रवेश केला आणि स्वतःचे डॉक्टर आर एस गौतम हे नाव देऊन त्याने या हॉटेलात एक खोली भाड्याने घेतली. त्यावेळी त्याने आपला पत्ता दिला होता चौदा फ्लीलँड, दोहा, गुजरात स्टेट. चंपकलालने त्याच दिवशी दिल्ली मुंबई असे दुसऱ्या दिवसाचे दिनांक बारा नोव्हेंबरचे विमानाचे तिकीट खरेदी केले. आता त्याच्या तिकिटावर अर्थातच डॉक्टर गौतम हे नाव आणि पुष्पांजली हॉटेलचा पत्ता लिहिण्यात आलेला होता. चंपकलालला विमानाचे तिकीट खरेदी करायचे होते, परंतु त्याला स्वतःचे खरे नाव आणि पत्ता द्यायचा नव्हता, म्हणून त्याने पुष्पांजली हॉटेलात खोट्या नावानं खोली भाड्याने घेतली होती. आता दिल्लीतीलच पुष्पांजली हॉटेलात दिल्लीतलाच पत्ता कसा द्यायचा? आपण दिल्लीच्या बाहेरचे रहिवासी आहोत हे हॉटेलात भासवण्यासाठी त्याने आपला पत्ता दिला होता चौदा फ्लीलँड, दोहा, गुजरात राज्य. स्वतःचे नाव आणि पत्ता पोलिसांना समजू नये म्हणून खोट्या नावानं हॉटेलात खोली घेऊन प्रवासाचे तिकीट मिळवण्यात अनेक गुन्हेगार तरबेज असतात याची कल्पना जयकरांना होती आणि म्हणूनच त्यांनी या संदर्भात आरंभी केलेला तर्क खरा ठरला होता. चंपकलालने बारा नोव्हेंबरला पहाटे पुष्पांजली हॉटेल सोडले आणि सकाळच्या विमानाने तो मुंबईत येऊन धडकला आणि अकरा वाजता त्याने कुलाब्याच्या हॉटेल ब्ल्यू व्ह्यूमध्ये प्रोफेसर कोसंबी या नावाने खोली भाड्याने घेतली. मुंबईत येताच त्याने पुन्हा आपले नाव बदलले. जर काही गडबड झाली तर वेगवेगळ्या नावांमुळे पोलिसात गोंधळ निर्माण होईल या हेतूनं चंपकलाल क्षणाक्षणाला आपली नावं बदलत होता. बारा तारखेला चंपकलाल सबंध दिवस मुंबईत भटकत होता. बॅलार्ड पियरचे गोकुळ चेंबर कुठे आहे, तिथे साधारणतः व्ही आय पी मंडळींची कधी गर्दी असते हे त्याने त्या इमारतीबाहेरच थांबून बघून घेतले होते. तसेच टेलिफोन डिरेक्टरीतून त्याने गोकुळ चेंबरचे टेलिफोन नंबर्सही पाहून ठेवले होते.
यानंतर प्रत्यक्ष वाळकेश्वरला जाऊन त्याने शेटजींचा बंगलाही बघून ठेवला होता. त्याला आवश्यक असलेल्या साऱ्या गोष्टींची माहिती करून घेतल्यानंतर चंपकलाल उरलेला सबंध दिवस विचार करीत बसला. अखेर तेरा नोव्हेंबर ही तारीख उजाडली. या दिवशी सकाळी दहा वाजता चंपकलालने शेटजीच्या बंगल्यावर फोन करून भारतीबरोबर संपर्क साधला आणि आपण जयपूरहून आले असून वीरेंद्र सिंग हा माझा मित्र आहे वगैरे बाता मारून त्याने दीड दोन लाख रुपयांचे हिरे खरेदी करण्याचा आपला मनोदय भारतीला सांगितला. चंपकलाल आणि भारतीचे फोनवर काय बोलणे झाले ते आरंभी आलेले आहेच. भारतीकडून चंपकलालला झवेरी गिरिधरलाल यांच्या पेढीचा पत्ता आणि टेलिफोन नंबरही कळलेला होता. गिरिधरलाल संबंधी जरूर ती माहिती मिळताच चंपकलाल भारतीला म्हणाला, मी तुम्हाला आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी फोन करतो. भारतीला फोन केल्यानंतर चंपकलाल थेट काळबादेवीला आला आणि त्याने गिरिधरलालची पेढी शोधून काढली. या पेढीचं बाहेरूनच निरीक्षण करून तो तिथून मागे फिरला. इथपर्यंत घटना अशी घडली होती की फोनवर त्याचा आणि भारतीचा परिचय झालेला होता आणि ज्या अर्थी भारतीने गिरिधरलालचा फोन नंबर आणि पत्ताही चंपकलालला दिला होता त्या अर्थी ती गिरिधरलालला या मनमोहन जैन संदर्भात फोन करणारी गोष्ट उघड होती. इथपर्यंत चंपकलालच्या मनासारख्या सर्व गोष्टी घडत होत्या, परंतु प्रत्यक्ष ऑपरेशनसाठी त्याला एखादी चांगली भपकेबाज जागा हवी होती. त्याला हा व्यवहार हॉटेलवर करायचा नव्हता. या व्यवहारासाठी हॉटेल ब्ल्यू व्ह्यू ही जागा चंपकलालला फालतू वाटत होती. त्याच दिवशी संध्याकाळी चंपकलाल अत्यंत भपकेबाज सुटात गोकुळ चेंबरमध्ये आला. त्याच्या हातात एक ब्रीफकेस होती. गोकुळ चेंबरमध्ये सातव्या मजल्यावर आल्यानंतर चंपकलाल मेहतासमोर उभा राहिला आणि मला शेटजींना भेटायचं असं सांगून त्याने आपल्या नावाची व्हिजिटर स्लिप शेटजींच्या चेंबरमध्ये पाठवून दिली. मेहताने चंपकलालला शेटजींकडे आपलं काय काम आहे असं विचारलं नव्हतं. असं त्यांनी का विचारलं नाही? कारण शेटजींकडे येणारा प्रत्येक माणूस हा व्ही आय पी मानला जायचा. त्याला अपमान झाल्यासारखं वाटू नये म्हणून मेहता कोणालाच काय काम आहे असं विचारत नसे. चंपकलाल आज चेंबरमध्ये जाऊन शेटजींना भेटला आणि सर्वात प्रथम त्याने जयपूरहून मुद्दामून आणलेला महावीरचा प्रसाद त्यांच्यासमोर ठेवला. या भेटीत त्यानं सहज बोलता बोलता वीरेंद्र सिंगचा ओझरता उल्लेख केला आणि नंतर तो विषय झटकन बदलून अवांतर विषयावर गप्पा मारू लागला. तिथे शेटजींच्या डोक्यात त्यावेळी आपल्या कामाचे विचार होते, त्यामुळे जयपूरचा वीरेंद्र सिंग कोण हे त्याला आठवत नव्हते. परंतु आपल्यासाठी जयपूरहून खास प्रसाद आणणाऱ्या जैनबरोबर काहीतरी बोलायचे म्हणून चंपकलाल बरोबर ते बोलत होते. परंतु हाच जैन आता प्रत्यक्ष आपल्या ऑफिसातच एक जाळं टाकणार आहे याची त्यांना अजिबात कल्पना नव्हती. शेटजींच्या चेंबरमधून चंपकलाल पंधरा वीस मिनिटांनी बाहेर पडला आणि मेहताला सांगून त्यानं त्यालाच बंगल्यावर भारतीला फोन लावण्यास सांगितलं.
त्याला हे जाणून घ्यायचं होतं की भारतीने गिरिधरलालना फोन केला आहे का. चंपकलाल फोनवर मोठ्या खुबीने बोलत होता. ही खुबी इतकी विलक्षण होती की ऐकणाऱ्याला त्याचा काही संशय येऊ नये किंवा संभाषणाचा नेमका निष्कर्षही काढता येऊ नये. मेहता चंपकलालचं बोलणं ऐकत होता. भारतीला फोन केल्यावर चंपकलालला समजले की सकाळी आपण भारतीला फोन केल्यानंतर तिने पेढीवर गिरिधरलालला फोन केला आहे. भारतीच्या फोनवर चंपकलालने पेढीवर गिरिधरलालना फोन केला, परंतु याही फोनवर तो अत्यंत कल्पकतेने बोलत होता. आपण जास्त काही न बोलता गिरिधरलाल काय बोलतायत इकडेच त्याचे लक्ष होते. गिरिधरलाल फोनवर त्याला म्हणाले, आपण जरूर पेढीवर या. भारतीदेवींनी सकाळी आम्हाला फोन केला होता, आम्ही आपणास चांगले हिरे दाखवू. यावेळी चंपकलाल मुद्दाम म्हणाला होता, भारतीदेवी तर आहेच, पण खुद्द शेठजींनी मला आता तुमच्याबद्दल सांगितलं आहे. चंपकलाल असं का म्हणाला? या एकाच दगडात दोन पक्षी त्याने गारद केले होते. हे बोलणं ऐकून गिरिधरलाल खुश झाले. तर इथे मेहताची कल्पना अशी झाली की जैन म्हणजे शेठजी आणि भारतीदेवींच्या नात्यातील कोणतरी माणूस आहे आणि नेमकं तसंच घडलं. हीच समजूत करून घेऊन मेहता जैन बरोबर अत्यंत अदबशीरपणे वागू लागला. यानंतर चंपकलाल दुसऱ्या दिवशी दिनांक चौदा रोजी सकाळी साडे अकरा वाजता गोकुळ चेंबरमध्ये आला आणि आपण खूप कामात आहोत असं भासवून त्यानं मेहताकडे फुलस्केप पेपर्स आणि टाईपरायटर मागितला. यानंतर तो मेहताच्या केबिनमध्ये बसूनच टायपिंग करू लागला. तो काय टाईप करतोय मेहताला समजणं शक्य नव्हतं. आता चंपकलाल काय टाईप करत होता? तो काहीही टाईप करत नव्हता. स्वतःचं नाव, दिल्ली, कलकत्ता, मद्रास येथील मित्रांची नावं आणि पत्ते तो टाईप करत होता. त्याला तिथे फक्त वेळ काढायचा होता. या अवधीत त्यानं मेहताची केबिन नीट बघितली. याच बंदिस्त केबिनमध्ये त्याला पुढचा व्यवहार करायचा होता. या केबिनमध्ये बसून चंपकलालनं केबिनचं मागचं दार आणि पाठचे ऑफिसर्स टॉयलेट बघून घेतले. आता त्याला मेहताची केबिनच अधिक सोयीची वाटू लागली. चंपकलाल या केबिनच्या मागच्या दारातून सहज निसटू शकणार होता. त्याच दिवशी दुपारी दीडच्या सुमारास चंपकलाल गिरिधरलालच्या पेढीवर आला आणि त्यानं गिरिधरलालची भेट घेतली. त्याला गिरिधरलाल ही व्यक्ती कोण आहे जाणून घ्यायचं होतं. या भेटीत त्यानं गिरिधरलालना, आमचे शेठ इथे पेढीवर येणार नाहीत, तुम्ही उद्या सकाळी साडे अकरा वाजता हिरे घेऊन गोकुळ चेंबरमध्ये या असं सांगितलं. गिरिधरलाल सहसा हिरे घेऊन बाहेर जात नव्हते, परंतु प्रत्यक्ष शेठ गोकुळदास आणि भारतीदेवींचा या व्यवहारात संबंध आहे हे पाहून त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी साडे अकरा वाजता गोकुळ चेंबरमध्ये हिरे घेऊन येण्याचे मान्य केले.
गिरिधरलाल गोकुळ चेंबरमध्ये येण्यास तयार झाल्याचे पाहून चंपकलालने पुढचे पाऊल वेगाने टाकले. तो तिथून थेट इंडियन एअरलाइन्सच्या ऑफिसात आला आणि त्याने दुसऱ्या दिवसाचे दिनांक पंधरा नोव्हेंबरचे मुंबई दिल्ली थेट विमानाचे तिकीट खरेदी केले. हे विमान पंधरा तारखेला दुपारी साडेतीन वाजता सुटणार होते आणि दिल्लीला संध्याकाळी पाच वाजून वीस मिनिटांनी पोहोचणार होते. आणि चंपकलालने दिल्लीचे तिकीट खरेदी केले होते खरे, पण दुसऱ्या दिवशी जर हा व्यवहार जमला नसता तरी त्याला तशी त्याची काही पर्वा नव्हती. तो तिकिटावरची तारीख बदलून घेणार होता किंवा तिकिटाचे पैसे तरी परत मागणार होता. पंधरा तारखेला सकाळी आठ वाजता चंपकलालनं ब्लू व्ह्यू हॉटेल सोडले. वास्तविक आपण पंधरा तारखेला रात्री जाणार आहोत असं त्याने बारा तारखेलाच हॉटेल मॅनेजरला सांगितलं होतं, परंतु पंधरा तारखेला आपल्या एका सुटकेससह चंपकलालने हॉटेल सोडले आणि टॅक्सीने तो थेट एअरपोर्टवर आला. त्याच्याकडे जी सुटकेस होती ती त्याची आता तात्पुरती अडचण होणार होती. चंपकलालने सुटकेस एअरपोर्टवरील क्लोकरूममध्ये ठेवून दिली आणि तिथून रिसीट घेऊन तो पुन्हा टॅक्सीनं बेलार्ड पियरला आला. आता त्याच्या योजनेप्रमाणे सारं काही घडलं असतं तर चंपकलालला पुढे कोणतीच धावपळ करायची नव्हती. विमानाचं तिकीट त्याच्या खिशात होतं आणि विमानतळावरच त्याची बॅग होती. ती बॅग घेऊन त्याला फक्त विमानात बसायचं होतं. जैननं आपली सुटकेस अगोदरच विमानतळावर नेऊन ठेवली असावी असा जो तर्क आरंभी केलेला होता तोही आता खराच ठरला होता. चंपकलाल ठीक अकरा वाजता गोकुळ चेंबरमध्ये आला आणि पुन्हा मेहतांच्या केबिनमध्ये बसून तो टायपिंगचं नाटक करू लागला. यावेळी तो मेहताला म्हणाला होता की माझ्याकडे गिरिधरलाल नावाचे एक गृहस्थ येणार आहेत, ते आले म्हणजे त्यांना माझ्याकडे पाठवा, त्याची मोठ्या शेठजींबरोबर भेट करून द्यायची आहे. मेहता यावर यस सर म्हणाला होता. चंपकलाल आता गिरिधरलालची वाट बघू लागला. त्याच्या छातीची धडधड किंचित वाढली होती. त्यानं अत्यंत कल्पकतेने गोष्टी घडवून आणल्या होत्या. आता फक्त गिरिधरलालची एंट्री होणं आवश्यक होतं. गिरिधरलाल आणि परमार साडे अकराच्या सुमारास गोकुळ चेंबरमध्ये आले आणि मेहताला भेटले. मेहता या दोघांना बरोबर घेऊन ताबडतोब आपल्या केबिनमध्ये शिरला. चंपकलाल तिथे टायपिंगचे नाटक करत होताच. गिरिधरलाल आणि परमारला तसंच बसवून चंपकलाल थोडा वेळ टायपिंग करत होता. नंतर टाईप केलेले कागद बरोबर घेऊन तो पाठच्या दाराने बाहेर गेला आणि पुन्हा आत आला. आत येताच तो सहज म्हणाला, शेठजींना एक स्टेटमेंट हवं होतं. हे असं तो मुद्दामून म्हणाला होता. त्याचं बोलणं ऐकून साहजिकच गिरिधरलालची समजूत अशी झाली होती की शेठजी या समोरच्या दरवाजा पलीकडे आहेत, परंतु तिथे केवळ टॉयलेट आहे याची त्यांना कल्पना नव्हती. चंपकलाल याच टॉयलेटमध्ये शिरला होता आणि टाईप केलेल्या कागदाची घडी करून तो कागद त्याने आपल्या कोटाच्या खिशात ठेवला आणि नंतर तो पुन्हा केबिनमध्ये आलेला होता. यानंतर चंपकलाल एका तज्ज्ञाचा आवा आणून हिरे पाहू लागला. हिऱ्यांची ती पाहणी तो जवळजवळ अर्धा तास करत होता. या दरम्यान त्याने सुमारे दोन लाख रुपयांचे हिरे पसंत केले. हे एकूण पंधरा हिरे एका छोट्या मखमली पेटीत ठेवून तो गिरिधरलालना म्हणाला, आज शेठजींना दाखवतो, आपण इथेच बसा.
चंपकलाल पुन्हा मागच्या दरवाजातून बाहेर पडला. इथे गिरधरलालना चंपकलालचा अजिबात संशय आला नाही. ते प्रसन्न मनाने तिथेच बसले होते. गिरिधरलाल साडे अकराच्या सुमारास तिथे आले होते. बारा ते सव्वा बाराच्या दरम्यान चंपकलाल हिरे घेऊन आत गेला. तो सव्वा वाजून गेला तरी पुन्हा आला नाही. तसं गिरधरलाल गोंधळले. तेवढ्यात काही कामासाठी म्हणून आत आलेला मेहता आणि त्याला जेव्हा प्रकार समजला तेव्हा त्या व्ही आय पी फ्लोअरवर प्रचंड काय गोंधळ निर्माण झाला, तो वर आलेलाच आहे. हिरे घेऊन त्या इमारतीतून झटकन बाहेर पडल्यानंतर चंपकलाल लगेच विमानतळाच्या रोखाने पळून गेला असता तर तो धूर्त कसला. चंपकलाल खाली आला आणि गोकुळ चेंबर बसून काही अंतरावर येऊन एका कोपऱ्यात थांबला. त्याला आता जाणून घ्यायचे होते की पुढे काय होतंय ते. आपण पळून गेल्यानंतर वर काहीतरी गोंधळ होणार हे त्याला माहीत होते. आता फक्त त्याला जाणून घ्यायचे होते की पोलीस ते येतात का आणि मेहता आणि गिरिधरलाल पोलीस स्टेशनवर जातात का. गोकुळ चेंबरमध्ये पोलीस जर लगोलग आले तर ते कदाचित विमानतळावरील अधिकाऱ्यांना पण सावध करतील अशी भीती त्याला वाटत होती. परंतु प्रत्यक्षात पोलीस तिथे आलेच नाहीत. तर दुपारी दोनच्या सुमारास मेहता, गिरिधरलाल आणि परमार घाईघाईने खाली आले आणि खाली उभ्या असलेल्या गिरिधरलालच्या मोटारीत बसले. त्यावेळी चंपकलाल समजून चुकला की आता ते लोक पोलीस स्टेशनात जात असावे. चंपकलालने एका टॅक्सीने गिरिधरलालच्या मोटारीचा पाठलाग सुरू केला. आता पुढे काय होतं ते त्याला जाणून घ्यायचं होतं. परंतु प्रत्यक्षात गिरिधरलालची मोटर पोलीस स्टेशनच्या रोखाने न जाता वाळकेश्वरच्या रोखाने निघाली होती. चंपकलाल समजून चुकला की मंडळी बंगल्यावर भारतीला भेटायला जात असावी आणि पुढे नेमकं तेच घडलं. मेहता गिरिधरलाल आणि परमार बरोबर घेऊन बंगल्यात शिरला होता. म्हणजे अजून तरी मामला पोलिसांपर्यंत पोहोचला नव्हता. चंपकलालने टॅक्सी सोडून दिली आणि तो त्या बंगल्यापासून काही अंतरावर उभा राहिला. चंपकलाल तिथे पावणे तीन वाजेपर्यंत थांबला होता. मेहता आणि गिरिधरलाल अजूनही बंगल्यातच होते. चंपकलालला आता बरंचसं हायसं वाटू लागलं होतं. आता यानंतर या मंडळींनी पोलिसांकडे जाणं, पोलिसांनी घटनास्थळी येणं आणि सर्वांना सावध करणं एवढ्या गोष्टी होईपर्यंत आपण मुंबई सोडली असणार याची त्याला खात्री झाली आणि तो दुसऱ्या एका टॅक्सीनं विमानतळावर येऊन धडकला. चंपकलाल जेव्हा विमानतळावर पोहोचला तेव्हा बरोबर सव्वा तीन वाजले होते आणि मुंबई दिल्ली थेट फ्लाईटचे काउंटर शेड्यूल केव्हा सुरू झाले होते. चंपकलालने क्लोकरूम उघडून आपली सुटकेस ताब्यात घेतली आणि तिथेच ती सुटकेस उघडून खिशातील हिऱ्यांची डबी त्यात टाकली आणि काउंटरपाशी आला. काउंटरवर आपले तिकीट दाखवून चंपकलालने आपला सीट नंबर घेतला, लगेज स्लिप घेतली आणि तो सरळ विमानात येऊन बसला. मेहता आणि गिरिधरलाल संध्याकाळी चार वाजता जेव्हा सी I D ऑफिसात जयकरांपुढे बसले होते तेव्हा इंडियन एअरलाइन्सचे बोईंग विमान आपल्या प्रचंड पोटात चंपकलालला सामावून घेऊन पंचवीस तीस हजार फुटावरून वेगानं दिल्लीच्या रोखाने जात होते.
आणि जयकर गोकुळ चेंबरमध्ये जेव्हा चौकशी करत होते तेव्हा दिल्लीच्या पालम एअरपोर्टवरून एक टॅक्सी सदर बाजारच्या रोखाने धावत होती. चंपकलाल सुखरूप दिल्लीला पोहोचला होता, परंतु चंपकलालला ही कल्पना नव्हती की आपल्या पाठोपाठच चोवीस तासाच्या आत मुंबई सी I D अधिकारी दिल्लीला येऊन धडकतील आणि केवळ तीन दिवसाच्या आतच ते आपल्यावर झडप घालतील. पुढे नेमके हेच घडले. जयकर दिल्लीत येऊन कसे पोहोचले आणि त्यांनी चंपकलालला आपल्या जाळ्यात कसे पकडले हा भाग वर आलेलाच आहे. चंपकलालची सारी कहाणी ऐकत असताना जयकर त्याच्याकडे रोखून बघत होते. चंपकलाल बऱ्याच गोष्टी आपल्यापासून लपवून ठेवतो आहे ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली होती. ते रागाने चंपकलालला म्हणाले, तू अजून कधी मुंबई सी I डीच्या हातात सापडला नव्हतास, म्हणून लक्षात ठेव, तू आज आम्हाला सापडला आहेस चंपकलाल. ज्या गोष्टी तू लपवून ठेवल्या आहेस त्या अजूनही मला सांग. ही गोवर्धनदास सॉलिसिटर्सची काय भानगड आहे? चंपकलाल कावराबावरा झाला, पण लगेच त्याने स्वतःला सावरले आणि म्हणाला, ते नाटक मी मुद्दाहून केले होते. गोवर्धनदास सॉलिसिटर्सचे निमित्त करून मी माझी चांगली छाप मेहतावर पाडली होती. खेरीज मला हे जाणून घ्यायचे होते की मेहता आणि गोकुळ शेटजींचे माझ्या संदर्भात काही बोलणे झाले का? माझा या दोघांना काही संशय आला आहे का? पंधरा तारखेला गोकुळ चेंबरमध्ये कसे वातावरण आहे हे जाणून घेण्यासाठी मी पंधरा तारखेला सकाळी गोकुळ चेंबरवर जाण्यापूर्वी बाहेरून मी गोवर्धनदास सॉलिसिटर्स कंपनीतून पटेल बोलतोय असं मेहताला फोन केला होता. आता मेहतांचे आणि शेटजींचे काही बोलणे झाले असते तर मी पटेलच आहे असं समजून मेहतांनी मला उलट मनमोहन जैनबद्दल विचारले असते, पण तसं काही घडलं नाही. तेव्हा मी समजलो की सारं काही ठीक आहे. आणि असाच फोन त्याच दिवशी तू सकाळी भारतीला पण केला होतास, त्याचं काय? भारतीला फोन करणं आवश्यकच होतं. गोकुळ चेंबरमध्ये माझ्या बाबतीत मेहता आणि शेटजींचं काही बोलणं झालंय का हे मला जाणून घ्यायचं होतं. तसंच बंगल्यावर शेटजी आणि भारतींचे माझ्या बाबतीत काही बोलणं झालंय का ते पण मला जाणून घ्यायचं होतं. म्हणून पंधरा तारखेला मी भारतीला पण फोन केला होता. जयकरांनी हाही तर्क अगोदरच केला होता. त्यांनी चंपकलालला विचारले, बारा तारखेला सकाळी तू कुलाब्याच्या ब्ल्यू व्ह्यू हॉटेलात खोली घेतली होतीस. नंतर बारा तारखेला आणि तेरा तारखेला सबंध रात्रभर तू हॉटेलात नव्हतास. या दोन रात्री तू कुठे होतास? जयकरांचा हा प्रश्न ऐकता चंपकलाल कावरा बावरा झाला. जयकरांना काय उत्तर द्यावं ते त्याला समजेनासे झाले. तो गोंधळला आहे पाहून जयकर पुढे म्हणाले, या दोन रात्री तू कुठे होतास ते मला माहीत आहे, पण तू काय सांगतोयस ते मला बघायचं आहे. आता चंपकलाल अधिक घाबरला. मग त्यानं जयकरांपासून लपवून ठेवलेले रत्ना प्रकरण बाहेर आले. बारा आणि तेरा या दोन दिवशी चंपकलाल सबंध रात्रभर रत्नाच्या सहवासात होता, परंतु रत्नानं ही गोष्ट जयकरांपासून लपवून ठेवली होती. चौदा तारखेला संध्याकाळी आपण रत्नाबरोबरच होतो ही गोष्ट चंपकलालने कबूल केली आणि मग आपोआपच इम्पालाचे प्रकरण बाहेर आले.
इथपर्यंत साऱ्या घटनांची संगती बरोबर जुळल्यानंतर जयकरांनी विचारले, ते हिरे कुठे आहेत? माझ्या घरी आहेत. चल तुझ्या घरी चल, जयकर म्हणाले आणि कामत सावंतसह चंपकलालच्या घरी जाण्यास निघाले. चंपकलालने मोठ्या कल्पकतेने हिरे हस्तगत केले होते खरे, परंतु तितक्याच कल्पकतेने किंवा सहजतेने तो हिरे विकू शकला नाही. चंपकलाल दिल्लीला आल्याबरोबर हिरे विकण्याच्या खटपटीत होता, परंतु हिरे असे सहजासहजी विकले जात नसतात. हिऱ्यांची पारख होणं, त्याची निश्चित किंमत ठरवणं, चार लोकांमध्ये चौकशी करणं वगैरे शंभर भानगडी असल्यामुळे ते हिरे चंपकलालकडे तसेच पडून होते. अर्थात केव्हा ना केव्हा तरी हे हिरे विकण्यात चंपकलाल यशस्वी झालाच असता, परंतु त्यापूर्वी त्याला जयकरांनी पकडले होते. सदर बाजारातील चंपकलालच्या घरात पंधराच्या पंधरा हिरे जयकरांना व्यवस्थित सापडले. केवळ चारच दिवसात जयकरांनी हा सारा मुद्देमाल हस्तगत केला होता. ही केस आपण लवकरात लवकर हातावेगळी करू शकू याची जयकरांना कल्पना नव्हतीच. हे हिरे ताब्यात घेतल्यानंतर जयकरांनी घराची झडती घेतली. त्या झडतीत त्यांना Manmohan Jain, professor Kosambi, doctor R S Gautam आणि आर एस चंपकलाल या नावाची आणि वेगवेगळ्या पत्त्यांची व्हिजिटिंग कार्ड्स सापडली. ही सारी कार्ड्स चंपकलालने दिल्लीतील एका प्रेसमधून छापून घेतली होती. ही कार्ड्स जयकरांनी आपल्या ताब्यात घेतली. आता गिरिधरलालच्या चिटिंग केसचं सारंच काम संपलेलं होतं, परंतु प्रकरण काय एवढ्यावर संपत नव्हतं. जयकरांनी चंपकलालला विचारलं, हम्म आता मला असं सांग की या वर्षाच्या पाच मेला तू मुंबईत आला होतास. पाच ते बारा मे पर्यंत तू मुंबईत होतास आणि चार मेला हॉटेल पुष्पांजलीमध्ये तू डॉक्टर गौतम या नावाने खोली घेतली होतीस. हे प्रकरण काय आहे ते? पाच मेला तू मुंबईत का आला होतास? आता चंपकलाल एकदम खलास झाला. आपल्याबद्दल एकूण एक माहिती इन्स्पेक्टर जयकरांना आहे याची त्यांना पक्की खात्री झाली. पाच मे ते बारा मे या कालावधीत मुंबईत चंपकलालने जो पराक्रम केला होता तो थोडक्यात असा होता. पाच मेला चंपकलाल मुंबईत आला होता ही गोष्ट खरी होती. पाच मे ते बारा मे या मुंबईच्या आपल्या मुक्कामात चंपकलालने मुंबईतील एका स्मगलरला सुमारे पन्नास हजार रुपयांना गंडवले होते. या स्मगलरकडून पन्नास हजार रुपयांची सोन्याची बिस्किटं घेऊन चंपकलाल मोठ्या कल्पकतेने मुंबईतून पसार झाला होता. ही सारी बिस्किटं त्यानं दिल्लीतील एका स्मगलरला विकली होती. चंपकलालची ही नवी भानगड समजता जयकर विचारात पडले. चंपकलाल जर खरंच बोलत असेल तर मुंबईत फसल्या गेलेल्या स्मगलरने पोलिसात तक्रार केली नसेल याची त्यांना खात्री वाटत होती. बोलून चालून स्मगलरच तो, तो कशाला करेल तक्रार? परंतु या संदर्भात जयकर मुंबईतच तपास करणार होते.
दिल्लीतील आपले काम संपवून जयकर, कामत, सावंत चंपकलाला बरोबर घेऊन दुसऱ्या दिवशी सकाळी विमानाने मुंबईला परतले. मुंबईत परतता सी I D ऑफिसमध्ये चंपकलालची ओळख परेड घेण्यात आली. या परेडमध्ये शेठ गोकुळदास, मेहता, गोकुळ चेंबरमधील काही कर्मचारी, गिरिधरलाल परमार, गिरिधरलालच्या पेढीवरील काही कर्मचारी यांनी चंपकलालला मनमोहन जैन म्हणून ओळखले. तर इंडिया गॅरेजचा ड्रायव्हर परेरा, ब्ल्यू व्ह्यू हॉटेलचा मॅनेजर आणि हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी चंपकलालला प्रोफेसर कोसंबी म्हणून ओळखले. तर वर्सोव्याच्या क्वीन हॉटेलच्या मॅनेजरने आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी चंपकलालला डॉक्टर गौतम म्हणून ओळखले. खुद्द रत्नाने त्याला डॉक्टर साहेब म्हणून ओळखले. चंपकलालचे हस्ताक्षर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मजकुरात होते. ते हस्ताक्षर जमवण्यात आले. तसेच दिल्लीच्या पुष्पांजली हॉटेलच्या मालकाचा जबाब घेण्यात आला होता. तसाच न्यू दिल्ली क्लीनर्सच्या बलबीर सिंगचाही जबाब घेण्यात आला होता. दिल्लीत ज्या प्रेसमध्ये चंपकलालने स्वतःच्या वेगवेगळ्या नावांची कार्ड छापून घेतली होती त्या प्रेसवाल्याचाही जबाब घेण्यात आला होता. पुढे आवश्यक तो पुरावा जमा करण्याचं काम सुरू असताना इन्स्पेक्टर जयकरांच्या विनंतीवरून आणि भारतीच्या सांगण्यावरून जयपूरहून वीरेंद्र सिंगही मुंबईत आला आणि त्यानंही चंपकलालला मनमोहन जैन म्हणून ओळखले. जयकरांनी त्याचाही जबाब घेतला. या जबाबाला पुष्टी मिळावी म्हणून पुढे कामत चंपकलालला बरोबर घेऊन जयपूरला गेले. तिथं चंपकलाल या नावानेच तो उतरलेला होता. हा सारा पुरावा जमा झाल्यानंतर इन्स्पेक्टर जयकरांनी चंपकलाल विरुद्ध इंडियन पिनल कोडच्या चारशे वीस कलमाखाली आरोपपत्र दाखल केले आणि या खटल्याचे कामकाज रितसरपणे सुरू होऊन ऑगस्ट एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये कोर्टाने चंपकलालला दोषी ठरवले आणि त्याला चार वर्ष सक्तमजुरीची शिक्षा सुनावली. चलाख चंपकलाल अखेर जेलमध्ये गेलाच. मुंबई सी I D पुढे त्याची कोणतीही चलाखी चालू शकली नाही, हेच खरं. आता त्या स्मगलर प्रकरणाकडे वळूया. मुंबईत आल्यानंतर जयकरांनी चंपकलाल पाच मे ते बारा मे या काळात खरोखरच मुंबईत काय करत होता हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. कदाचित स्मगलरच्या बाबतीत चंपकलालने आपल्याला थाप मारली असेल अशी त्यांना शंका वाटत होती. म्हणून दिनांक पाच मे ते बारा मे या काळात मुंबईतील कोणी व्यापारी, दुकानदार किंवा अन्य कोणी फार मोठ्या ऐवजाला फसला गेला आहे का याची पाहणी सुरू केली. परंतु या काळात अशा प्रकारे कोणी फसल्याची नोंद मुंबईच्या कुठल्याही पोलीस स्टेशनला झाली नव्हती. म्हणजे आता चंपकलाल जे काही सांगत होता त्यावर विश्वास ठेवणे आवश्यक होते. जयकरांनी त्याही दृष्टीने तपास केला. त्यांनी आपली काही खास माणसं स्मगलरांच्या साम्राज्यात सोडून गुप्तपणे माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. पुढे या तपासात त्यांना फसला गेलेला तो स्मगलर कोण ते कळले देखील.
परंतु तो स्मगलर ही गोष्ट नाकारीत होता आणि ते बरोबरच होतं. गिरिधरलाल हिऱ्याचे व्यापारी होते. आपण हिरे कुठून आणले हे ते सिद्ध करू शकत होते, पण हा स्मगलर आपण सोन्याची बिस्किटं कुठून आणली हे कसं काय सिद्ध करू शकत होता? साराच मामला चोरीचा होता आणि गुन्हा घडला असूनही त्याची पोलीस स्टेशनात नोंद नसल्यामुळे जयकरांनी त्या घटनेचा विचार आपल्या डोक्यातून काढून टाकला. अशा तऱ्हेने इन्स्पेक्टर जयकरांनी आणि त्यांच्या टीमनी अत्यंत कल्पकतेने, मेहनतीने तपास करून या चलाक चंपकलालला गजाआड केले. त्याची ही गोष्ट.